मी आज तुम्हाला उपवासाचे दोन पदार्थ सांगणार आहे, तिखट आणि एक गोड. आता तिखट आधी चालू करू. त्यासाठी दोन वाटे भगराचे पीठ, दोन पोहे खायचे चमचे साबुदाण्याचे पीठ घेतले. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी, दोन मिरच्याचे तुकडे टाकले, थोडेसे जिरे, मीठ टाकायचे आणि ते पाणी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये पाणी टाकून वरून चाळणी ठेवली व आलू त्यामध्ये उकडायला ठेवले. हे आलू नंतर काढले आणि छान मॅशरने मॅश केले. तुम्ही हाताने करू शकता किंवा दुसऱ्या कुठल्या ग्लासाने वगैरे सुद्धा तुम्ही मॅश करू शकता. त्यानंतर जे मिक्सरमध्ये आपण पाणी काढले होते मिक्सरच्या भांड्यात ते यामध्ये टाकायचे आणि याचा छान असा एक डो तयार करायचा. आता बघा किती सॉफ्ट डो तयार झालेला आहे. याला पंधरा मिनटं आपण असेच ठेवून देणार आहोत. त्यानंतर त्याचे छान छोटे छोटे गोळे करायचे आणि कॅरी बॅगला तेल लावून असे थोडेसे हाताने प्रेस करायचे, कारण हे पीठ खूप मुलायम असल्यामुळे हे जास्त आपण त्याला लाटू शकत नाही, म्हणून असे हाताने सॉफ्ट होऊन करून घ्यायचे गोलाकारात आणि कढईमध्ये टाकून तळून घ्यायचे. आता याला खूप हळूवारपणे काढावं लागते. आता हे टाकले याच्यात छान अशा मीडियम फ्लेमवर, पण तेल हे पहिले तपलेलं पाहिजे, नंतर गॅस कमी याच्यावरती करायचा आणि छान तळून घ्यायचे. या पुऱ्या अगदी खुसखुशीत आणि छान लागतात. आलूच्या भाजीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही ह्या उपवासाला खाऊ शकतात. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये मी आजची केलेली उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा व तुमच्याकडे आणखी काही कुठली रेसिपी असल्यास मला तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा आपल्या ह्या पुऱ्या आता तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्व करणार आहोत. तर आपण हे आलूची भाजी आणि पुऱ्या ह्या सर्व केल्या. तुम्हाला कशी वाटली आलूची भाजी आणि पुऱ्या हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा व माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत. हे आलू घेतलेला आपण मीडियम साईजचा आणि त्याला आपण असे जाडसर काप करणार आहोत चाकूने, कारण आपण जर चिप्ससारखे केले ते पातळ येतात, म्हणून जाडसर काप आपल्याला चाकूनेच करायचे आहेत. तुम्ही हे काप वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला आवडेल त्या प्रकारे करू शकता. मी काही गोल करणार आहे असे चकत्यासारखे आणि बाकी काही फिंगर चिप्ससारखे लांब करणार आहे. तर आपल्याला हे असे करून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते तळून घ्यायचे आहे. हे बघा आता चाकूने असे मी लांब लांब याचे करून घेतलेले आहेत.
तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ हा कुठपर्यंत बघितला जातो. आता एक कढईमध्ये आपण तेलामध्ये हे टाकले आणि छान हे तळून घेतले. त्यानंतर इकडे पातेल्यात पाणी घेऊन साखर टाकली पाऊण वाटी आणि त्यामध्ये तळलेले जे आहेत आपले चिप्स ते सगळे त्यामध्ये टाकले आणि त्या पाकामध्ये सुद्धा याला तीन एक तीन चार मिनटं छान शिजू द्यायचे अगदी, म्हणजे तो पाक अतिशय घट्ट होऊन जातो. त्यानंतर मग आपण ते एका प्लेटामध्ये काढायचे व वरून तुम्ही ड्राय फ्रूट्सने त्याला सजवू शकता. तुम्ही आणखी कोणती स्वीट डिश तुम्हाला माहीत असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ती मी टाकण्याचा प्रयत्न करेल. आता आपल्याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तुम्ही हे जी रेसिपी आहे याला तुम्ही आलूचे बॉल्स करूनही तुम्ही तळून घेऊन टाकू शकता, म्हणजे याच्यासारखे दिसतात. हे बघा, आपली ही स्वीट डिश तयार आहे व ती आपण त्या डिशमध्ये सजवली. वरून जो पाक उरलेला आहे तो टाकायचा आणि जो पाक उरलेला आहे त्यामध्ये आपण उपवासाचे गुलाबजाम करणार आहोत. ते जर कोणाला इच्छा असेल बघण्याची तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी पुढच्या व्हिडिओ तो तुमच्यासाठी उपवासाचे गुलाबजाम जरूर तयार करेल. आता माझ्या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहे. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. S V art creativity.